नमस्कार मित्रांनो, तर सध्या आता महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्यात, पण आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचं सगळ्यांना लगेच वेध लागलं आहे. कारण आता पाच तारखेला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे निवडणूक आहे, सात तारखेला मतमोजणी आणि आता त्याच्या संदर्भात सगळे पक्ष कामाला लागले. भारतीय जनता पार्टी तर काय बारा महिने ॲक्टिव्ह मोडवरच असते. ठाकरे गट काय अजून मुंबईच्या बाहेर निघालेला नाही, मुंबईच्या चर्चेतच आहेत. एकनाथ शिंदे आणि त्यांचे ते चालू आहे. बहा पण राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी, दोन्ही पवारांच्या दोन्ही कॉ राष्ट्रवादी काँग्रेस यांनी मात्र आता चुकीतून सुधारायचं ठरविलेलं दिसतं आहे. कारण दोन्ही पक्षाचं नेत्यांची आत्ता बाईट यायला लागली आहेत मग टी व्हीवर की आम्ही एकत्रित, आता असं कोणी म्हणे नाही की आम्ही एकत्र स्वबळावर लढणार आहेत, आमची युती होणार नाही, काही सांगता येत नाही, असं काय बोलत नाहीत. आता जवळजवळ सगळेच अजित पवार गटाचे लोक असू द्या किंवा शरद पवार गटाचे लोक असू द्या, सगळ्यांचा आता एक वाक्यता यायला लागली किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती आम्ही एकत्र लढू. जरी स्पष्ट आम्ही सगळीकडेच एकत्र लढू असं म्हणत नसले तरी सगळ्यांची आता भावना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार ह्या दोन्ही पक्षांचे आता सगळ्या नेत्यांचे डोके जवळजवळ ठिकाणावर आलेले दिसतात ह्या महानगरपालिकेच्या निकालानं. आणि दोन्हीकडून नमती भूमिका घेण्यात येते असं दिसतंय त्यांच्या बोलण्यातून की स आजपर्यंत सगळे एकमेकाला कमी जास्त बोलणारे दोन्ही अजित पवार शरद पवार गटातले लोक आता एकत्रितच लढणं गरजेचं आहे. आणि आम्ही एक वेगळे नव्हतोच, आमची विचारसरणी एक आहे, सगळ्यांचं दैवत पवारसाहेब आहे, ह्या स्टेपवर आलेले आहेत. पण लोकांनीच आता त्यांच्या म्हणजे जवळजवळ त्यांचे जे फॉलोअर्स आहेत, त्यांचं मतदार आहे, ह्यांनीच त्यांना आता ठिकाणावर आणलेलं आहे किंवा तुम्ही एकत्र लढा तरच काहीतरी हाताला लागेल, नाहीतर भारतीय जनता पार्टी काही हाताला लागू देणार नाही. आणि ते त्यांनी बघितलं आहे महानगरपालिकेत. समजा आता ती झाले झाली गोष्ट, पण त्यांची बोलण्यातून तर दोन्ही गटातल्या नेत्यांच्या बोलण्यातून म्हणजे कुणी असतील ते अमोल कोल्हे असतील, जयंत पाटील असतील, स्वतः अजित पवार असतील, सुप्रिया सुळे असतील आणि सगळे आमदार खासदाराची कोणाचीही बाईट घेतली तर ते असं म्हणतात की आम्ही एकत्रित लढण्याची शक्यता आहे आणि कुठं कुठं तर डायरेक्ट एकत्रित लढूच असंच त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. आणि महानगरपालिकेचा जर हा सगळा ही बघितला निकाल बघितला तर त्यांनी एकत्र लढले तरच काहीतरी हाताला लागेल अशी पण शक्यता आहे, नाहीतर त्यांच्या पक्षाचा दोन्ही पक्षाचा अवघडच आहे आणि त्यांची लक्षणं सगळी एकत्र होण्याच्या दिशेने चाललेली आहेत. तुमचं काय मत आहे तेवढा चॅनल सबस्क्राईब करा, माहिती आवडली असली तर. जय हिंद, जय महाराष्ट्र.